नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासनं मराठी विश्वातील अनेक कलाकार जोडप्यांनी लग्नबंधनात अडकताना ते आपल्याला दिसले आहेत. आता देखील मराठी मालिकांमधील एक प्रसिद्ध अभिनेता लग्नबंधनात अडकला आहे. तर चला पाहूया कोण आहे हा अभिनेता, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं या मालिकेमधून झळकलेला प्रसिद्ध अभिनेता प्रतीक पाटील हा नुकताच लग्नबंधनात अडकलेला आहे. निकिता पाटील हिच्याशी प्रतीकने लग्न केलं आहे. या लग्नाला हार्दिक जोशीनेही खास हजेरी लावलेली पाहायला मिळाली आहे. मध्य प्रदेशातील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या बुऱ्हाणपूर शहरात हा लग्न सोहळा पार पडला. गेल्या 3 दिवसापासून प्रतीक आणि निकिताच्या लग्न सोहळ्याची तयारी सुरू होती आणि आज त्यांचा लग्न सोहळा पार पडला आहे. काल त्यांच्या संगीत सोहळ्यालाही हार्दिकने आवर्जून हजेरी लावली होती, तर आजही तो लग्नाला उपस्थित राहिला होता. प्रतीक पाटीलने झी मराठीच्या तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं या मालिकेत भूमिका साकारली होती. हार्दिक जोशीसोबत काम करताना त्यांची खूप छान मैत्री जुळून आली होती. हार्दिक आणि अक्षयाच्या लग्नालाही प्रतीक आवर्जून उपस्थित राहिला होता. त्यामुळे सध्या मराठी अभिनेता प्रतीक पाटीलवर अभिनंदनाचा वर्षाव होताना दिसत आहे.